श्री स्वामी समर्थ. पितृ पंधरवडा हा पितृ अमावस्येला म्हणजेच सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी संपत असतो. या दिवशी पृथ्वीवर आलेले पितर हे परत जात असतात. पितरांची सेवा करण्याचा, पिंडदान करण्याचा हा शेवटचा दिवस असतो. जर आपल्याला आपल्या पितरांची तिथी माहीत नसेल तर आपण सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचे श्राद्ध, पिंडदान, तर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या पितरांची तिथी झालेली असेल, आपण त्यावेळेला आपल्या पितरांचे श्राद्ध, पिंडदान केलेले असेल तरीसुद्धा सर्वपित्री अमावस्येच्या दिवशीसुद्धा आपण आपल्या पितरांची सेवा जी आहे तर ती करू शकतो. कारण सर्वपित्री अमावस्या ही वर्षातून एकदा येत असते. पितृपक्षाचा हा शेवटचा दिवस असतो. याच दिवशी आपले पितर हे पृथ्वीवरून परत जात असतात आणि पितरांना निरोप देताना आपण कावळ्यासाठी दारामध्ये एक वस्तू ही आवर्जून खायला ठेवायची आहे. आपल्याला जर पितृदोष असेल तर नक्कीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला पितृदोष असतो आणि पितृदोषामुळे आपली कधीही प्रगती होत नाही. घरामध्ये सततचे आजारपण असते. त्याचप्रमाणे कुटुंबातील सर्वांचे कितीही केले तरीसुद्धा आपल्या बाबतीत प्रत्येकजण हा वाईट बोलत असतो किंवा आपली मुले असतील तर ती आपलं ऐकत नाहीत. नवरा बायकोमध्ये सतत भांडण, वादविवाद या गोष्टी सुरू असतात. तसेच दवाखानासारखे मागे लागलेला असतो किंवा आपल्याला काहीही करण्यासाठी उत्साह राहत नाही, काहीच करावेसे वाटत नाही, फक्त आपण झोपून राहावे तर असे आपल्याला वाटत असते. किंवा घरामध्ये पैसा जो आहे तर तो येत नाही आणि जरी आला तरीसुद्धा अनावश्यक खर्च जो आहे तर तो लगेच निर्माण होतो आणि पैसा टिकत नाही. घरामध्ये सतत कटकटी, कलह असतात. व्यवसाय असेल तर व्यवसायामध्ये सुद्धा यश मिळत नाही, सतत आर्थिक नुकसान होत असते. मुलांच्या विवाहासाठी अडथळे निर्माण होतात, लग्न जमत नाही किंवा लग्न झालं तर ते टिकत नाही, लग्न ठरले तर ते लगेच मोडते किंवा संतानप्राप्ती आपल्या घरामध्ये होत नसेल तर आपल्याला नक्कीच पितृदोष असू शकतो. आपण देवाचे कितीही केले आणि जर आपण पितरांची सेवा केली नाही तर मात्र देवसुद्धा पितृदोषाला काही करू शकत नाहीत. त्यामुळे आपल्याला आपल्या पितरांची म्हणजेच आपल्या पूर्वजांची सेवा जी आहे तर ती पितृपक्षामध्ये करायचीच असते. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचे अंतिम संस्कार किंवा अंतिम विधी व्यवस्थित केले गेले नसतील किंवा एखाद्या व्यक्तीचा अकाली मृत्यू झाला असेल तर त्या व्यक्तीशी संबंधित कुटुंबाला पितृदोषाचा सामना करावा लागतो. आणि पितृदोष हा एका पिढीतून नसतो तर पिढ्यानपिढ्या तो चालू असतो. 3 पिढ्यांपर्यंत हा पितृदोष लागू शकतो. म्हणजे जरी आपल्या आईवडिलांनी किंवा आपल्या आजी आजोबांनी त्यांच्या पितरांचं जर व्यवस्थित केलेलं नसेल तरीसुद्धा आपल्याला त्याचा दोष जो आहे तर तो निर्माण होत असतो. आता सर्वपित्री अमावस्या हा शेवटचा दिवस आहे आणि या दिवशी आपल्याला कावळ्याला एक वस्तू खायला ठेवायची आहे. हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला जेवढे महत्त्व आहे तर तेवढेच महत्त्व हे सर्वपित्री अमावस्येला आहे. एखादी व्यक्ती जेव्हा मृत पावते तर त्या व्यक्तीच्या तिसऱ्या दिवशी किंवा 10व्या दिवशी 13व्याला त्या व्यक्तीच्या नावाने पिंडदान केले जाते आणि आपण जो घास ठेवतो तर तो जर कावळ्याने ग्रहण केला तर त्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळते अशी सुद्धा मान्यता आहे.
त्याचप्रमाणे कुंडलीतील पितृदोष निवारण्यासाठी, पितरांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी कावळ्यांना भोजन देण्याची प्रथा आहे. कावळ्याने अन्नाला स्पर्श केल्याशिवाय तो नैवेद्य पितरांपर्यंत पोहोचत नाही, तर असा सुद्धा समज आहे. कावळ्याप्रमाणेच गायीला, कुत्र्याला सुद्धा नैवेद्य दिला जातो. पितृपक्षामध्ये आपण जेव्हा कावळ्याला नैवेद्य देतो तर त्यावेळेला आपले पूर्वज हे प्रसन्न होतात आणि आपला पितृदोष सुद्धा नष्ट होतो. त्याचप्रमाणे यमदेव सुद्धा प्रसन्न होत असतात आणि आपल्याला पितृदोषापासून मुक्ती मिळत असते. त्याचप्रमाणे प्रभू श्रीरामांनी सुद्धा कावळ्याला वर दिलेला आहे की पितृपक्षामध्ये तुला घरोघरी आमंत्रण असेल आणि तू अन्नाला शिवल्याशिवाय मेलेल्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळणार नाही. तेव्हापासून या कावळ्याला पितृपक्षामध्ये विशेष स्थान आहे आणि घरोघरी पितृपक्षामध्ये कावळ्याची वाट पाहिली जाते. तर अशा या पितृपक्षाचा शेवटचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. यानंतर आपल्या घराची जी दक्षिण भिंत आहे तर त्या भिंतीवरती आपण आपल्या पूर्वजांचे फोटो लावू शकतो. जरी आपल्या पितरांची तिथी जरी झालेली असेल तरीसुद्धा आपण सर्वपित्री अमावस्येला सुद्धा पितरांची पुन्हा पूजा करू शकतो. भिंतीवरती फोटो लावायचं, फोटोंना हार घालायचे, त्या फोटोंची पूजा करायची आणि दक्षिण भिंतीजवळ दक्षिण दिशेला तोंड करून एक दिवासुद्धा लावायचा आहे. यामध्ये आपण तिळाच्या तेलाचा वापर करू शकतो किंवा जरी आपण साध्या तेलाचा वापर केला तरी त्यामध्ये थोडेसे आपल्याला तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. यानंतर आपल्याला भात शिजवायचा आहे. मुठभर तांदळाचाच भात शिजवायचा आहे, कारण जो भात आपण शिजवणार आहोत तर तो सर्वच भात नैवेद्यासाठी वापरायचा आहे. आपल्याला तो भात खायचा नाही किंवा शिल्लक ठेवायचा सुद्धा नाही. या भातामध्ये मिठाचा वापर करायचा नाही, अळणी भात शिजवायचा आहे. तसेच इतर वेळेला आपण जो भात शिजवतो त्यासाठी तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतो, परंतु आपण पितृपक्षामध्ये जेव्हा पितरांसाठी भात शिजवतो तर त्यासाठी आपल्याला तांदूळ धुवून घ्यायचे नाहीत, डायरेक्ट तांदूळ आपल्याला पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि हा भात शिजवायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला एका वाटीमध्ये साखरेचं पाणीसुद्धा करायचं आहे. आता जेव्हा हा भात शिजेल तर त्यानंतर तो भात थंड होऊ द्यायचा आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये भरायचा आणि केळीचं पान घ्यायचं किंवा पत्रावळी घ्यायची किंवा एक ताट घ्यायचं आणि त्यामध्ये बरोबर मध्यभागी ही वाटी जी आहे तर ती पालथी करायची, जेणेकरून त्या भाताला गोलाकार आकार येईल. आणि यावरती मध्ये आपल्याला गुळाचा खडा ठेवायचा आहे किंवा आपण खडीसाखर ठेवू शकतो. आणि असा घास आपल्या घराच्या छतावरती किंवा दारामध्ये आपल्याला कावळ्यासाठी ठेवायचा आहे. आणि यासोबतच आपल्याला एका भांड्यामध्ये आपण जे साखरेचं पाणी केलेलं आहे तर ते सुद्धा ठेवायचं आहे. आणि हा नैवेद्य जर कावळ्याने ग्रहण केला तर आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न होत असतात आणि आपल्याला वैवाहिक सुखाचा आशीर्वाद देत असतात. तर अशा प्रकारे आपण पितरासाठी म्हणजेच कावळ्यांसाठी हा नैवेद्य जो आहे तर तो नक्की सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ठेवायचा आहे, ज्यामुळे आपला 3 पिढ्यांचा पितृदोष जो आहे तर तो सुद्धा नष्ट होईल.